मी राजगडच्या पायथ्याशी आलो होतो. तिथं जिजाऊ सृष्टी म्हणून आहे. तिथे हे तीन स्टॅच्यू आहेत. त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवतो. आज आम्हाला वेळ झाल्यामुळे आम्हाला इथे स्टे करायला लागणार आहे. उद्या सकाळीच आम्ही गडावर जाऊ शकतो. असे तीन स्टॅच्यू आहेत तिथे, जिजाऊ सृष्टी. तुम्ही आले तर बघून घ्या. आम्हाला बघून भारी वाटले जिजाऊ सृष्टी. आणि त्या साईड आई जिजाऊंचं तिथं छोटं स्मारक बनवलेलं आहे या साईडला. मी तुम्हाला दाखवतो. मी इथून दिसतोय आई जिजाऊंचं छोटं स्मारक बनवलेलं आहे.